तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की लैंगिक समस्या उद्भवल्या तर सर्वप्रथम आपण काय करायला पाहिजे. बऱ्याच लोकांना लैंगिक समस्या उद्भवल्या तर संकोच असतं, त्यांना दवाखान्यात नको जाऊसं वाटतं, कारण की त्यांना कुठेतरी दडपण येतं किंवा भीती वाटते किंवा त्यांना संकोच येते. कारण की याच्यामुळं काय होतं की ते बरेच लोक असे असतात की ते म्हणजे चुकीच्या मार्गावर चालले जातात आणि खर्च करून पण त्यांच्या लैंगिक समस्या सॉल्व्ह होत नाहीत, तेव्हा ते आमच्याकडे येतात. तर मित्रांनो, अशाच एका संशोधनातून मी रिसर्च केलेले काही प्रॉडक्ट काढलेले आहेत. जसं की माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही आलात तर माझ्याकडं व्हिगोमॅक्स अल्फाजेन कॅप्सूल, व्हिगोमॅक्स कॅप्सूल आणि अल्फाजेन ऑइल हे कॉम्बिनेशन किट तुमच्यासाठी खास मी बनवलेली आहे. आणि याच्यामध्ये फक्त कॅप्सूल नसून तर याच्यामध्ये माझा 40 वर्षाचा अनुभव पण याच्यामध्ये बंद आहे. कारण की माझ्या 40 वर्षामध्ये जे 10 लाखांच्या वर रुग्णांना मी जे औषध दिलेले आहेत त्यांचे एक्सपिरियन्स, त्यांचा अनुभव, त्यांचे रिझल्ट बघून मी तुमच्यासाठी ही औषधी तयार करून घेतलेली आहेत. याच्यासाठी मी खूप मेहनत पण घेतलेली आहे. आणि कोणतंही आयुर्वेदिक औषधी हे तुम्हाला नक्की सांगतो की जितकं प्युअर फॉर्ममध्ये असेल तितके तुम्हाला रिझल्ट चांगले भेटतील.